आता हॉटेल स्वल्पविरामच्या बाहेर आहे आणि हे हॉटेल 1964चं आहे आणि इथे रस्सा वडा फेमस आहे. भारी दिसतोय हा बघा, इथे हा रस्सा आहे, शेव आणि कांदा टाकलाय वड्यावर, मटकी आहे, दही, तरी शिवाय आपलं जीवन अपूर. बापरे, खूपच झणझणीत आहे आणि त्यातून तरी पण दिले. ह्यांच्या वड्याला भारी टेस्ट आहे, भारी. पुरी भाजी आहे ही, त्यात बिलकुल तेल नाही आहे, मस्त आहे, एकदम भारी आहे. खाली जो डिश दिली आहे ना ती मिसळ अख्खी काढायची, हा रस्सा असा घ्यायचा आणि वाटायचा. इकडे सगळ्या मटकी मिसळ मिळतात, पण ही वन ऑफ the best मिसळ आहे. अजून तिखट खाल्लं तर मी रडायला लागेन, दुसऱ्या दिवशीचे वांदे होतील. माझ्यासाठी एवढं स्पाइस ठीक आहे. तीन फेवरेट पदार्थ तुम्ही इकडे ट्राय केलेच पाहिजे. रस्सा, बटाट्याची भाजी आणि पुरी, मिसळ आणि वडा आणि रस्सा. वडा रस्सा तर बापच वाटला मला आणि मिसळ तर एक नंबर होती, खूप भारी होती.